नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही मूलभूत हक्काचे कलम सांगणार आहे जे की महत्त्वाचे आहेत, ज्यावर आयोगाने खूप वेळेस प्रश्न विचारलेले आहेत आणि ते लक्षात कसे ठेवायची भन्नाट Tricks या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण संपूर्ण कलमांची पी डी एफ बनवलेली आहे, ती जर हवी असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर बघा, आता हे पंचवीस कसं लक्षात ठेवायचं बघा, पहिले पंचवीस कलम काय ते बघू. तर बघा, पंचवीस कलम काय की सत्सत विवेक बुद्धीने कोणत्याही धर्माचे आचरण किंवा प्रचार करण्याचे स्वातंत्र्य. म्हणजे आपण सत्सत विवेक बुद्धीने कोणत्याही धर्माचं आचरण किंवा प्रचार करू शकतो असं कलम पंचवीसमध्ये सांगितलेलं आहे. तर आता याला लक्षात कसं ठेवायचं त्याची ट्रिक सांगतो. कोणत्याही धर्माचं आचरण प्रचार करू शकतो ना, तर ट्रिक्स अशी लक्षात ठेवा की यहुदी धर्माचे आचरण आणि प्रचार म्हणजे यहुदी धर्माचा प्रचार करण्यासाठी तेथील लोक भारतात आले होते असं लक्षात ठेवा. भारतामध्ये त्यांना यहुदी धर्माचा प्रचार करायचा होता म्हणून तेथील लोक भारतात आले होते. इस्रायलचा यहुदी धर्म कुठला आहे? इस्रायलचा आहे. तर त्यांना या धर्माचा प्रचार भारतात करायचा होता म्हणून ते भारतात आले होते. बघा, आता मी यहुदी धर्मच का म्हणलं, इतर धर्म का नाही म्हणलं? त्याचं कारण असं आहे की यहुदीचा जो वाय आहे, यहुदीची सुरुवात वाय इंग्रजीमध्ये लिहिलं तर वायने होती यहुदी, हे बघा यहुदी, आणि तो जो वाय आहे तो ए बी सी डीनुसार किती नंबरला येतो? तर ए बी सी डीनुसार पंचवीस नंबरला येतो. किती? पंचवीस नंबरला. वाय जो आहे तो ए बी सी डीनुसार पंचवीस नंबरला येतो. म्हणून कलम पंचवीस काय, कोणत्याही धर्माचा सत्सत विवेक बुद्धीने प्रचार किंवा करणे किंवा आचरण करणे. तर अशा प्रकारे कलम पंचवीस हे परमनंट लक्षात राहू शकते. त्यानंतर कलम सोळा बघा. कलम सोळा काय, तर कलम सोळा आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. कलम सोळा काय आहे? सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. आता याची ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची बघा. तर याची ट्रिक्स अशी आहे की पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं आपण म्हणू, because police भरती ही एक काय आहे? सरकारी नोकरीच आहे, आहे का नाही? पोलीस भरती एक सरकारीच नोकरी आहे. मग आता मी पोलीस भरतीच का घेतलं, दुसरं का नाही म्हणलं? त्याचं कारण असं आहे की पोलीस भरतीचा जो पी आहे तो ए बी सी डीनुसार किती नंबरला येतो? सोळा नंबरला. जसं यहुदीचा वाय पंचवीस नंबरला येतो तसं पोलीस भरतीचा पी सोळा नंबरला येतो. म्हणून कलम सोळा आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. त्यानंतर सतरा कलम काय आहे? तर कलम सतरा आहे अस्पृश्यता बंदी. कलम सतरा काय आहे? अस्पृश्यता बंदी. याची पण आपण संपूर्ण Tricks पी पी डी एफमध्ये बनवलेले आहेत. पी डी एफमध्ये आपण एकपासून ते तीनशे साठपर्यंत संपूर्ण कलमांचे Tricks पी डी एफ बनवलेली आहे. कलम सतरा आहे अस्पृश्यता बंदी. तर याची ट्रिक काय केलेली आहे आपण पी डी एफमध्ये? सातारा जिल्ह्यात सर्वात प्रथम अस्पृश्यता बंदी झाली. महाराष्ट्रात किंवा भारतात सर्वात प्रथम अस्पृश्यता बंदी कुठे झाली? सातारा, सातारा जिल्ह्यात. आता सातारा का म्हणलं मी? कारण सातारा सतारा सातारा सतारा असा यमक जुळतो, म्हणून कलम सतरा आहे अस्पृश्यता बंदी. बघा, अशाच प्रकारे आपण संपूर्ण पॉलिटी, सायन्स, इंग्लिश व्होकॅब्युलरी याच्या संपूर्ण Tricks पी डी एफ बनवलेल्या आहेत वेगवेगळ्या. हव्या असतील तर त्या या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिन शुभ जावो.